आज आपण घरच्या साहित्यामध्ये सॉफ्ट स्पंजी असा ढोकळा बनवणार आहे. खूप सुंदर असा ढोकळा बनतो. अगदी झटपट रेसिपी आहे. 10 ते 15 मिनिटांमध्ये हा ढोकळा बनवून तयार होतो. अशाच खमंग स्वादिष्ट हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी Healthy Recipe With Pradnya चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ढोकळा बनवण्यासाठी इथे बेसनचे पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच चणा डाळीचं 1 कप पीठ घेतलेलं आहे. हे पीठ थोडंसं हलवून घेऊया, थोडंसं पसरवून घेऊया. आता यामध्ये एक लहान अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि चवीपुरते मीठ घालून हे मिश्रण परत एकदा एकजीव करून घेऊया. इथे आपण 1 कप पाणी घेतलेलं आहे. यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून याचं छान असं बॅटर बनवून घेऊया. पाणी घालताना अगदी थोडं थोडं पाणी घालूनच याचं बॅटर बनवायचं आहे. एकदम पाणी घातलं तर आपलं बॅटर फसू शकतं. इथे सुरुवातीला थोडंसं पाणी घातलं आणि यामध्ये बेसन छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. परत थोडंसं पाणी घालून बेसन छान असं मिक्स करून घेऊया. बॅटर बनवताना बेसनच्या गाठी राहू नयेत याची काळजी घ्यावी. इथे बेसनचे पीठ छान असं मैद्याच्या चाळणीनं म्हणजेच बारीक होलाच्या, अगदी बारीक होलाच्या चाळणीने इथे चाळून घेतलेलं आहे, जेणेकरून यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी राहणार नाहीत. इथे चमच्याने हलवून घेऊन शिवाय मी हातानेही थोडंसं फेटून घेतलेलं आहे. आता हे छान असं आपण मिक्स करून झालेलं आहे बॅटर. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी असली पाहिजे बॅटरची. यामध्ये 1 चमचा लिंबूचा रस घालूया. लिंबूचा रस घातल्यानंतर हे मिश्रण छान असं 2 ते 3 मिनटं फेटून घेतलेलं आहे आणि झाकण लावून 10 ते 15 मिनिटांसाठी आपण ठेवून दिलेलं आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर हे मिश्रण परत एकदा छान असं फेटून घेतलेलं आहे. अगदी 2 ते 3 मिनिटं परत एकदा फेटून घेतलं. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने या बॅटरची कन्सिस्टन्सी असली पाहिजे. इथे एक इनोचं पॅकेट घेतलेलं आहे. हे इनोच्या पॅकेटमधील इनो यामध्ये घालून घेऊया. यामध्ये आपण अर्धा चमचा पाणी घालूया इनोवर. इनोमध्ये पाणी घातल्यानंतर लगेचच त्याच्यामध्ये रिॲक्शन व्हायला सुरुवात होते. तुम्ही बघू शकता इथे इनो छान असं फुललेलं आहे आणि लगेचच हे बॅटरमध्ये छान असं एकजीव करून घेऊया. जसं जसं आपण एकजीव करायला सुरुवात करू तसं हे बॅटर छान असं फुललेलं आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असं इथं स्पॉन्जी असं बॅटर बनलेलं आहे. आता इथे एक डबा घेतलेला आहे. डब्याला तेल लावून घेतलेलं आहे. डब्याला सर्व बाजूने तेल लावून छान असं घेतलेलं आहे. आता यामध्ये हे बॅटर घालून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे मी सर्व बॅटर या डब्यामध्ये घालून घेतलेलं आहे. गॅसवर कढई ठेवलेला आहे. कढईमध्ये 1 ग्लास पाणी घालून एक स्टँड ठेवलेला आहे. या स्टँडवर हा डबा ठेवून घ्यायचा आणि वरून झाकण लावून घ्यायचं. तुम्ही बघू शकता इथे मी कढई प्रीहीट करून घेतलेली होती. यामध्ये हा डबा घालून लो टू मिडियम फ्लेमवर 15 ते 20 मिनिटं या ढोकळ्याला आपण छान असं वाफवून घेऊया. ढोकळा स्टीम होईपर्यंत इथे आपण ढोकळ्यावर घालण्यासाठी सिरप बनवूया. त्यासाठी इथे पॅनमध्ये 1 चमचा तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाले की यामध्ये 1 चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतरच यामध्ये 5 ते 6 मिरच्या घातलेल्या आहेत. साधारण 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घातलेले आहेत. हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया. यामध्ये 1 चमचा सुकं खोबरं घातलेलं आहे किसलेलं आणि 2 चमचे साखर घातलेलं आहे. परत एकदा हे मिश्रण एकजीव करून घेतलं आणि इथे अर्धा कप इथे पाणी घेतलेलं आहे. हे पाणी घालून घेऊया आणि परत एकदा हे मिश्रण एकजीव करून घेऊया.
पाणी घातल्यानंतर एक उकळी काढून घेतली आणि गॅस बंद करून घेतला. खूप छान असा तिखट गोड चवीचा वास येत आहे या सिरपचा. ढोकळा स्टीम करायला ठेवून 10 ते 15 मिनिटाचा वेळ झालेला आहे. आता आपण ढोकळा बघूया. तर इथे मध्ये एकदा मी ढोकळा चेक करून बघितला होता, तयार झालेला नव्हता. परत एकदा झाकण लावून हा स्टीम करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सुरीने किंवा टूथपिक किंवा अगरबत्तीच्या काडीने तुम्ही अशा पद्धतीने चेक करू शकता. सुरीला काही लागत नाही म्हणजे इथे ढोकळा छान असा तयार झालेला आहे. आता आपण हा ढोकळा थंड झाल्यानंतर याच्या कडा सैल करून घेऊया. इथे मी सुरीनेच या कडा सैल करून घेतलेल्या आहेत. अगदी इझिली आणि अगदी परफेक्ट असे इथे कडा अगदी सैल झालेल्या आहेत. आता हा ढोकळा आपण या डब्यामधून काढून घेऊया. डबा पलटी करून थोडंसं टॅप करून घेतलं आणि तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असा इथे ढोकळा बनवून तयार झालेला आहे. इथे आपला घरच्या साहित्यामध्ये सॉफ्ट स्पंजी असा ढोकळा बनवून तयार झालेला आहे. आता याला आपण स्क्वेअर शेपमध्ये कट करून घेऊया आणि यावर आपण बनवलेले हे सिरप आहे ते सिरप घालून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी इझिलीही इथे कट होते. अजिबात आपल्या सुरीला इथे कुठेही ढोकळा लागत नाही, म्हणजे अगदी परफेक्ट असा इथे स्टीम झालेला आहे. आता हे सिरप आहे, हे सिरप आपण यावर घालून घेऊया. तिखट गोड चवीचा हा सिरप ढोकळ्याला चविष्ट बनवतो. अगदी जबरदस्त असा इथे आपला ढोकळा बनवून तयार झालेला आहे. अशा पद्धतीने घरच्या साहित्यामध्ये dhokala recipe घरी नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशा छान खमंग स्वादिष्ट हेल्दी रेसिपीसोबत.